ओ हो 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 मित्रांनो, बघू शकता डेंगे आलेले आहे, दोन दोन आहे साईज आहे मस्त. चला तर मित्रांनो, आज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. काय आज आम्ही पगोली घेऊन जाणार आहोत होडीमध्ये. आमच्या मामाने कॉल केलेला आहे, काही चल माझ्यासोबत असं. तर चला जाऊया पगोली घेऊन, मस्त काय होते बघू आज. खे पगोल्यामध्ये काय भेटतात काय खेकडे, मजा येईल. चला तर मित्रांनो, हे दोन खोरी घेतलेले आहेत Chimbori ठेवायला. हे दोन दोन खोरी आपल्याला भरून आणावं लागेल. तर मित्रांनो, ही खाडे आहे, ही आपली खाडीमध्ये आपण पगोली टाकणार आहोत. तर चला आपण आता स्टार्ट करूया. तर मित्रांनो, हे आपली पगोली आहे, त्याच्यावरती आपण आता चिंबोरीचे खाणं लावून टाकूया. ते खाणं आहे ते आता तुम्हाला समोर दिसत दिसत असेल काय, ते कोंबडीचे पाय आहे. तर कोंबडी. तर मित्रांनो, ही आमची खाडे आहे, याच्यामध्ये आपण पगोली टाकणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण स्टार्ट करूया पगोली टाकायला. चला मस्तपैकी आज असं वाटत आहे काय जाम Chimbori भेटतील. अजून भरती तर आलेली नाही, तर पण एकदा आपण एक फेरा करून बघूया. करूया.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
देन देवान दिलं ना आम्हाला कौर, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर. ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोचतोय जमीनदर.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
ओर कोल्याची लाटांची घेतान टकरी.
चालूच तर. चला तर मित्रांनो, फायनली आपले सर्व पगोले संपलेले आहेत. आता आपण पंधरा वीस मिनिटानंतर येऊ बघायला. चला चला तर मित्रांनो, आपल्या पगोलीचा टाइम बघायला बरोबर झालेला आहे. आता आपण पगोले बघू काय भेटते का नाही. चला तर आपली पहिली बोनी झालेली आहे. काय नाही काय नाही आलेलं. चला आता मित्रांनो बघा, पहिलेच पगोलीमध्ये Chimbori आलेले आहे. चल मित्रांनो, बोनी तर आपली झाली. असं वाटत आहे की आता दोन पगोलामध्ये एक Chimbori आला तर खूप भेटतील. मित्रांनो बघा, एक पगोलमध्ये आपल्याला दोन दोन खेकडे आलेले आहेत, ते पण बिग साईज आहे. बघू शकता मित्रांनो, हे बघा, आज तर आपली पार्टी होईल असं वाटत आहे. आपली मस्त पैकी आपल्याली सुरुवात झालेली आहे मित्रांनो. हो हो हो, खूप मजा आली, खूप मजा आली. तुम्हाला नंतर दाखवतो. आता पगोली आपण सर्व पहिले बघून टाकूया. आणि पाऊस पण आलेला आहे. तर मित्रांनो आता आपला फोन ठेवायला लागेल असं वाटत आहे. मित्रांनो आपल्याला कोणबी पडत आहे बघा, याच्यामध्ये पण पगोलीमध्ये पण. मित्रांनो आपण आता Chimbori बघून टाकूया. तर आमच्या पद्धतीमध्ये आम्ही अशी Chimbori बांधतात, तुमच्या पद्धतीमध्ये तुम्ही कशी Chimbori बांधतात हे मला नक्की कळवा कमेंटमध्ये. तर हा व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला Chimbori बांधता नाही येत असेल तर आमची पण थोडीशी टेक्निक घ्या तुम्ही पण. चला मित्रांनो, तर मित्रांनो हा दुसरा खोरा आहे. आता आपण दुसऱ्या खोऱ्यामध्ये आपली पहिली पगोली उचलून बघूया.
मित्रांनो, पहिली पगोली आपली खाली गेलेली आहे. दुसऱ्या ठिकाणी पगोली टाकलेली आहेत. बघूया दुसऱ्या ठिकाणी काय ते. हा मित्रांनो बघा, तिसऱ्या पगोलीमध्ये एक आपल्याला Chimbori आलेली आहे. मस्त आहे चिंबोरीची साईज. मित्रांनो बघा, मागून खाऊन गेलेली आहे Chimbori. म्हणजे हे हे भागमध्ये Chimbori असेल भरपूर असं वाटत आहे. मित्रांनो आपल्या पगोल्या भरपूर खाली गेलेले आहेत. दुसऱ्या भागाने टाकलेले तर त्या ठिकाणी आलेले. हा डेंग्याला बघा मित्रांनो, डेंग्याला डेंग्याला मित्रांनो बघू शकता. मित्रांनो आपली मित्रांनो याच्यामध्ये पण अरे खूप छोटा खेकडा आलेला Chimbori. चालू चालू.
ठीक आहे, खूप छोटा आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, हे बघा, बिग साईज आहे. मित्रांनो आपल्याला पण एक एक दोन दोन करून येत आहे Chimbori. चला आता थोडं काही बरं वाटत आहे.
बघू शकता तुम्ही, एक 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 छोटे छोटे चिंबोरे येत आहेत. आपण आता मोगला सर्व उकडून झाल्यानंतर आपण तुम्हाला दाखवूया सर्व चिंबोऱ्या किती आपल्याला भेटलेले आहेत ते. बस कट करा आता, कट करा. चला तर मित्रांनो, आता आपला घरी जायचा टाइम झालेला आहे. तर हे सर्व पोगले एक ठिकाणी गोळा करूया. आणि हे हे बघा असे बंडल बांधलेले आहेत, तसे बंडल बा-, बांधून ना आपण घरी घेऊन जाऊया. हे बघू शकता असे डायरेक्ट बंडल बांधलेले आहेत. आणि तुम्हाला नंतर दाखवूया किती खेकडे भेटले आहेत ते सर्व. चला आता आपण गोळा करून टाकूया. मित्रांनो तर बघा आपल्याला Chimbori किती भेटलेले आहेत ते, सर्व बिग साईज आहेत सर्व मंडळी. तुम्ही बघू शकता, हे बघा किती आहेत अजून. तर हे बघा, ओ हो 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 हो, अरे बापरे बापरे बापरे, अरे रे रे रे, हे बघा हे बघा, अरे रे रे, तोडून टाकले. बापा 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 बापा, किती चिंबोरे, बाप रे बाप. हे बघा अजून तर हे आपल्या खोरीमध्ये आहेत आणि हे सर्व आहेत. हा तर आपल्याला डेंगा दिसत आहे, डेंग्या, एक दुसरा डेंग्या असेल पण तो याच्यामध्ये असेल मित्रांनो. चला तर भेटूया.